नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी रविवारी हिंदू नववर्षातील पहिला दिवस अर्थात गुढीपाडवा साजरा केला जाईल. शके 1946 संपत आहे आणि 1947 हे नवीन वर्ष प्रारंभ होत आहे. याच दिवसापासून चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होते. मित्रांनो, गुढीपाडवा म्हणजे वर्षभरात जे 3.5 मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त. गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो ती विजयाची, मांगल्याची गुढी असते आणि म्हणूनच गुढीपाडव्यापासून अनेक लोक नवीन कामास, नवीन व्यवसायास सुरुवात करतात, कारण त्या कामामध्ये यश मिळण्याचे चान्सेस हे जास्तीत जास्त खूप असतात. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक नवनवीन वस्तूंची म्हणजेच प्रॉपर्टीची सुद्धा खरेदी सर्रास केली जाते. त्यातून मोठा लाभ संभवतो, घरामध्ये बरकत येते अशी देखील प्राचीन मान्यता आहे. मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करावयाची अत्यंत प्रभावशाली आणि तितकेच साधी सोपी असे काही ज्योतिषी उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्यानं घराची बरकत होते, अर्थात घराची प्रगती होते आणि घरातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निघून जाते. गुढीपाडव्या दिवशी असे हे उपाय केल्यानं ज्यामुळं तुम्हाला धनधान्यामध्ये तुमच्या बरकत येते आणि शिवाय पैशाची सुद्धा कधीही कमतरता भासत नाही आणि आपलं आरोग्यही चांगलं राहतं. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुढीपाडव्या दिवशी घरात हे उपाय केल्यानं घरात सुख, शांती आणि समाधान नांदू लागतं, रोगराई, आजारपण निघून जातं. तर चला जाणून घेऊया गुढीपाडव्या दिवशी असे कोणते प्रभावी उपाय करावेत. पहिला उपाय, मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावं, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठावं. घराची, अंगणाची साफसफाई करावी. त्यानंतर स्नान करण्याच्या पाण्यामध्ये अर्थात आंघोळीच्या पाण्यामध्ये काही कडुनिंबाची पानं टाकावीत आणि या पाण्याने आपण स्नान करावं. अशी मान्यता आहे की यामुळं शरीरातील अनेक प्रकारचे रोग, आजार निघून जातात, शरीर शुद्धीकरण होतं. विशेष करून जे लोक आजारी असतात, ज्यांची तब्येत वारंवार बिघडत असते, त्यांनी हा उपाय आवर्जून करून पाहावा. उपाय नंबर 2, गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर आपण सर्वांना ही गोष्ट माहीतच असेल की जी व्यक्ती सकाळी लवकर उठते, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाचं दर्शन करते, त्या व्यक्तीचा सूर्यग्रह मजबूत बनतो, म्हणजे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्य मजबूत बनतो आणि त्या व्यक्तीला समाजामध्ये मानसन्मान, प्रतिष्ठा मिळू लागते. तुम्हाला तुमच्या घरात योग्य तो मानसन्मान मिळत नसेल, समाजामध्ये योग्य तो मानसन्मान, प्रतिष्ठा मिळत नसेल, तर गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाचं दर्शन नक्की घ्या. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हे अर्घ्य अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा आपण जप नक्की करावा. हा जप कमीत कमी 7 वेळा करावा. याने समाजामध्ये नाव लौकिक वाढतो. विशेष करून जे लोक समाजकार्यात आहेत, राजकारणात आहेत, त्यांनी तर हा उपाय नक्की करून पहा, नक्कीच अनुभव येईल. तिसरा उपाय, गुढीपाडव्याच्या दिवशी जे आपण गुढी उभारतो ती गुढी सायंकाळच्या वेळी खाली उतरवल्यानंतर या गुढीला जे आपण कडुलिंबाची पानं बांधली होती ना, तर त्या कडुलिंबातील काही पानं आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या कपाटामध्ये नक्की ठेवावीत. आपली जी तिजोरी असते, जिथं आपण पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो किंवा ज्या ठिकाणी मूल्यवान वस्तू ठेवल्या जातात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो आणि अशा ठिकाणी विजयाचं प्रतीक असणाऱ्या, मांगल्याचं प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही पानं जर आपण तिजोरीमध्ये पैशाच्या ठिकाणी ठेवली तर अशी विजयाची कडुलिंबाची पानं त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ठिकाणच्या निगेटिव्हिटीचा नाश होतो, त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा नाश पावते आणि अशा ठिकाणी गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी टिकत नाही. आता पुढचा उपाय, आणि त्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी लक्ष्मीचा वावर सुरू होतो, लक्ष्मीचा वास सुरू होतो आणि त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो आणि आपला पैसा वाढूसुद्धा लागतो. अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे. आणि ही पानं ठेवताना आपण त्यासोबतच काही नाणीसुद्धा ठेवावी, म्हणजे 1 रुपयाचं नाणं, 2 रुपयाचं, 5 रुपयाचं, त्या ठिकाणी आपण 5 किंवा 2 नाणी तरी ठेवू शकता. वर्षभर आपण ही पानं आणि ही नाणी त्याच ठिकाणी पैशाच्या ठिकाणी ठेवायची आणि पुढच्या वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी ही पानं आपण एखाद्या नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा आणि वाहतं पाणी नसेल तर कोणत्याही पवित्र झाडाखाली आपण ही पानं टाकू शकता. तर मैत्रिणींनो, ही जी नाणी आहेत ना त्यांचा पुनर्वापर तुम्ही करू शकता आणि दरवर्षी नवीन अशी गुढीची कडुलिंबाची पानं आणि नाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा.
ही पानं ठेवल्यानंतर पहिल्या काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल की तुमच्या तिजोरीमध्ये पैसा वाढू लागला आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. कोणत्याही मार्गानं तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येऊ लागतो. अत्यंत सात्विक असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा, अनुभव नक्कीच येईल. त्याच्यानंतर चौथा उपाय म्हणजे ज्या प्रकारे आपण तिजोरीमध्ये, पैशाच्या पाकिटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये जशी आपण ही कडुलिंबाची पानं ठेवली, अगदी त्याचप्रमाणे त्यातील काही कडुलिंबाची पानं आपल्या धान्य साठवण्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवा. जिथं आपण धान्य साठवतो, गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, बाजरी, मका असेल, त्या ठिकाणी त्यातील काही पानं ठेवा, ज्यामुळं घरातील धनधान्याला बरकत येते. अर्थात धनधान्य कधीच कमी पडत नाही. घरातील लोकांना कधीच उपासमारीची वेळ येत नाही. सोबतच घरातील लोकांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. आता पुढील उपाय पाचवा, ज्या घरामध्ये सातत्याने भांडण होतं, कलह होतात, घरामध्ये सुखशांती राहत नाही, त्यासाठी छोटासा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. सायंकाळी गुढी उतरवल्यानंतर त्या गुढीला जी साखरेची गाठी बांधलेली असते ती साखरेची गाठी घरातील सर्वात लहान मुलांच्या गळ्यात घालायची आहे आणि त्याला घरभर फिरू द्यायचं आणि ते मूल जसं घरभर फिरू लागेल तसं तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा नष्ट पावेल आणि त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे किंवा तुम्ही ती साखरेची गाठी घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्तीच्या गळ्यात घालून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. यामुळं घरातील लोकांमध्ये प्रेमाचं वातावरण निर्माण होतं, प्रेम स्नेह वाढीस लागतो, घरातील नातेसंबंधांमध्ये साखरेप्रमाणे गोडी निर्माण होते. सहावा उपाय, घराची बरकत होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी अजून एक उपाय, तो म्हणजे गुढीला आपण जो तांब्या किंवा पेला पालथा घातलेला असतो, तर ती गुढी उतरल्यानंतर आपण हा तांब्या किंवा पेला त्या तांब्यामध्ये थोडे धान्य भरावे, जसं की गहू किंवा तांदूळ तुम्ही भरू शकता आणि एक हळकुंड टाकायचं आणि सोबतच 1-2 नाणी टाकावीत आणि असा हा कलश आपण कोणत्याही गरजू व्यक्तीला, गरिबाला दान करावा किंवा कोणत्याही मंदिरात तो कलश ठेवून यावा. यामुळं घराची प्रगती होते, घरातील धनधान्य, पैसा, वैभव, मांगल्य या गोष्टी सातत्याने वाढत जातात. सोबतच या दिवशी आंबे खरेदी केले जातात, तर आंब्यांचा नैवेद्य आपण आपल्या घरातील देवी देवतांना दाखवू शकता आणि त्यानंतर हे आंबे आपल्या कुटुंबासमवेत आपण खावे. यामुळं कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढीस लागते.
सातवा पुढचा उपाय म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला आपण जी साडी बांधतो तर ही साडी घरातील सौभाग्यवती महिलेने वापरावी किंवा ती साडी तुम्ही बाहेरील कोणत्याही सौभाग्यवती महिलेला दानसुद्धा करू शकता. या उपायानं देखील आपल्या घरामध्ये बरकत येऊ लागते. त्याच्यानंतर पुढचा उपाय म्हणजे आठवा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करावे. अन्नपूर्णा देवीची कथा पूजा करावी. विविध पदार्थ, फळे, घरातील बनवलेला स्वयंपाक देवीला दाखवावा. असं पूर्ण महिनाभर करावं. चैत्रांगण रांगोळी ही खूप प्रसिद्ध आहे. देवापुढे ही रांगोळी काढावी. गुढीपाडव्याच्या दिवशी चांगल्या कामाचा संकल्प करा आणि तो पूर्णत्वाला न्या. हिंदू धर्मातील नववर्षाचा हा पहिला सण असल्यामुळे तो श्रीखंड आणि गोड खाऊन साजरा करा. त्याचबरोबर गुढी उभारतेवेळी ही विजयाची गुढी आपल्या आयुष्यामध्ये अशीच उभारलेली राहावी म्हणून प्रतिकात्मक म्हणून ही गुढी प्रत्येकाने उभी करायलाच हवी. या दिवशी आंब्याची देखील दान नक्की करावं. या दिवशी सूर्यनारायणाच्या पूजेचं देखील अत्यंत महत्त्व आहे, म्हणून या दिवशी सूर्यनारायणाचं दर्शन नक्की घ्या. सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करा. अशा पद्धतीने गुढीपाडव्याच्या दिवशी अत्यंत साधे सोपे उपाय करून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करा. मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.